टोमॅटो.
भारी.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलेलो आहोत फेमस इडली फ्राय यांच्याकडे. पाठीमागे बघू शकता, ह्या ठिकाणी यांचा स्टॉल आहे. तर चला, आपण त्यांच्याकडं काय काय भेटतं, इडली फ्राय, दहीवडा, ती सर्व माहिती घेऊ. चला.
ही आहे इडली फ्राय, लाल चटणी, व्हाईट चटणी, चटकदार. मेन म्हणजे इडली फ्राय तीस रुपयाला प्लेट आहे. भरपूर गर्दी असते इथे.
तर चला, आपण यांच्याकडनं माहिती घेऊ काय काय भेटते. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव साहिल आहे दादा.
हा.
तुम्ही आहे आता पुण्याचा इडली फ्राय या आमच्या स्टॉलवर. तर मग अं, आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत स्टॉल चालू ठेवतो. त्यामुळे तुम्हाला मिळेल फ्राय इडली, जे आमच्या सगळ्यात जास्त फेमस आहे. त्यासोबत उडीद वडा, दही वडा, स्प्राउट्स, साधे इडली आणि आप्पे मिळतात.
आप्पे पण आहेतच. आणि इडली काय फ्राय आहे?
इडली फ्राय पण असते तर आपल्याकडे साधे असते, पण फ्राय इडली आहे थोडंसं आमचं हे एक फेमस म्हणा त्यांचं, त्यामुळे आमचं नाव झालं असं म्हणा.
फेमस म्हणजे. हा.
तर आमच्या आता तीन शाखा सध्या चालू आहेत. एक कर्वेनगरमध्ये, एक नऱ्यामध्ये आहे आणि एक कर्वेनगरमध्ये अजून चालू केली आहे जवळच. तर आता आपण अं, गुजरात या ठिकाणी पण एक फ्रँचायझी दिली. आता आता फ्रँचायझी देणं चालू केलेलं आहे. तर मग तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ओनर सोबत.
एक इडली फ्राय.
एका वेळी कडेमध्ये मिनिमम पंधरा ते वीस प्लेटा बसतात, बनवले जातात.
बनवले जातात.
आणि संपायला पण तेवढाच वेळ लागतो म्हणजे.
तर तुम्ही सकाळी किती वाजता येता?
सकाळी आम्ही आठ वाजता येतो इथं. आठ ते दोन आम्ही कस्टमरला सर्व करतो.
हा.
ऑनलाईनही तुम्ही मागू शकता वेगवेगळ्या ॲपवर. तर आमचा हा शॉप दोन हजार सतरा पासून चालू आहे. आता एक्सपांड.
हा.
दोन मिनिटं बनवतो.
तर हे अशा प्रकारे इडली टाकलेली त्यांनी फ्राय करायला, मिक्स करणं चालू आहे.
मी विचारत होती तिला गेल्या का.
सिक्रेट मसाल्यामध्ये बनवले जाते इडली फ्राय. एकदम चटपटा अशी टेस्ट आहे.
मोबाईल बाहेर ठेव. हे ठेव. काय पाहिजे? आप्पे आणि इडली त्या- त्याचं टाकतो.
खास म्हणजे इडली फ्राय खाण्यासाठी बरेच जण वेटिंगवर असतात. बघू शकता, हे अशा प्रकारे पाच ते दहा मिनटं वेट करावं लागतं.
आपण बनवून देतो. तो पार्सल द्या पुढे. तो पार्सल पेमेंट झालं? पेमेंट पेमेंट झालं. थांबा. काय एक डबल एक सिंगल दे सांबर तुला. एक डबल एक सिंगल दे पहिला. ऐंशी.
पंधरा मिनिटे वेट केल्यानंतर आम्हाला डिश भेटली. तर टेस्ट करूया आपण कशी आहे इडली फ्राय.
टेस्ट तर एक नंबर आहे.
हॅलो.
तुम्ही हमेशा येते इथे खायला?
हो, आम्ही हमेशा इथंच येतो. छान आहे आणि ते खूप भरपूर गर्दी असते आणि अफोर्डेबल पण आहे खूप जास्त.
विकेंडला आम्ही इथेच असतो. विकेंडमध्ये असला की इडली फ्राय खायसाठी आमचं रेग्युलर कस्टमर आहे आम्ही. टेस्ट छान आहे, भारी.
आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, परत भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.